अशा या गंभीर नैसर्गिक आपत्तीमध्ये सुद्धा आपण सर्वांनी एकमेकाला साथ देऊन एकमेकाला सक्षम करण्याचा जो प्रामाणिक प्रयत्न केला आहे त्याबद्दल पहिलं तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. आणि दुसरी गोष्ट, जे अर्जुन दादांनी सांगितले की अशा अशा पद्धतीने सगळ्या समन्वयाच्या टीमने जे काही मदत केली त्यामध्ये आम्ही फक्त मदत करू शकत होतो, पण मदत कुणाला करायची, कशी करायची आणि कोणकोणत्या ठिकाणी करायची याचं नियोजन मात्र स्वतःचं घर, स्वतःचं समाज सांभाळत सांभाळत आमचे अर्जुनदादा सुतार, कांडेकरी साहेब, दत्तात्रय सुतार, वाळव्याचे योगेश सुतार, अकुलाचे राजेंद्र सुतार, शिरोली पुलाचे राजेंद्र सुतार आणि असे अनेक, तसेच पडूचे अरुणजी सुतार, असे सगळेजण हे तुम्ही लोक आम्हाला सांगत होते की आपले आपले समाज बांधव ह्या या ठिकाणी अडचणीत आहेत, अशी अशी त्यांची घरं पाण्याखाली गेलेले, संसार उद्ध्वस्त झालेत आणि राहण्याची तर काय खाण्याची सुद्धा अगदी गंभीर समस्या निर्माण झालेली. आणि मग या सामाजिक भावनेतनं, एक सामाजिक बांधिलकीमधनं कुठंतरी एक मनात वाटलं की एक फोन करावा दादांना, कांडेकरी साहेबांना, की बाबा नेमकं काय सिच्युएशन काय. तर मग सगळे जे आमचे वरिष्ठ आहेत, आमचे ज्येष्ठ उपाध्यक्ष गणपतराव गायकवाड आहेत किंवा आमचे महासंघाचे अध्यक्ष हनुमंतरावजी पांचाळ आहेत, पुन्हा मालेगाववरनं खास तुमच्यासाठी आलेले विराट महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत बापू गवळे असतील, आमचे सोमनाथ आबा असतील, पुन्हा सुरेश भालेराव, रवींद्र रायकर, बरेच जण सगळे जे इथे बसलेले आहेत असे सगळेच जण यांनी जे सहकार्य दाखवलं. आणि आता खोटं नाही सांगत की आम्ही फक्त 8 जणांची, जी महासंघाची मीटिंग नेहमी 80 जणांची होती, ती फक्त 8 जणांची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये ठरले की आपण जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा आपल्या समाज बांधवांना कोल्हापूर आणि सातारा भागामध्ये, सांगली भागामध्ये करून टाकायचा. 8 जणांमध्ये मीटिंग झाली. आमचे आदरणीय महासंघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी भालेराव खूप गंभीर आजारी आहेत, तरीसुद्धा त्यांनी ऑफिसमध्ये आले अशी अशी परिस्थिती निर्माण झाल्यावर, आणि जे काही वित्तीय सहाय्य करायचे त्याच्यात अगदी काही अडचणी न आणता लगेच ते सगळं काही सँक्शन करून पुढची प्रोसेस आम्ही सुरू करायला लागलो. म्हणायचा मुद्दा हाच आहे की एखादी जर नैसर्गिक आपत्ती आपल्या समाज बांधवावर आली तर आपण सगळ्यांनी मिळून त्याला सक्षमपणे साथ दिलीच पाहिजे. आपले वैयक्तिक मतभेद असले तरी ते बाजूला अशा वेळी निश्चित ठेवले पाहिजेत आणि एकमेकांसाठी ज्यावेळेस आपण जिवंत राहू तर आपला समाज जिवंत राहणार. आपले बांधव.